आज आपण बनवणार आहोत हेल्दी तसेच वेट लॉसमध्ये मदत करणारा तसेच आयरन आणि प्रोटीनयुक्त असा, आपण सोड्याचा किंवा इनोचा अजिबात वापर करणार नाहीत, तसेच डायबिटीस पेशंटसाठी तर अत्यंत उपयुक्त ठरणारा असा हिरव्या मुगाचा डोसा करायला खूप सोपी रेसिपी आहे. फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अपर्णा, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाचा डोसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मुगाचा डोसा बनवण्यासाठी इथं एक कप हिरवे मूग घेतलेले आहेत. तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण मग घेऊ शकता. तर आपल्याला सालीसकटच हिरवे मूग घ्यायचेत, व्यवस्थित निवडून घ्यायचेत मूग. तर इथं एक कप मूग घेतलेले आहेत. यानंतर या मुगामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून म्हणजे चमच्याच्या प्रमाणे चार चमचे इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून, तुम्ही कोणतेही तांदूळ घेतले तरी चालेल. आपल्याला हे मूग आणि तांदूळ पाणी ओतून दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे धूळ वगैरे काय असली तर निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला चोळून व्यवस्थित धुवायचेत. आता हे मूग आणि तांदूळ आपले पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून झालेले आहेत आणि झाकण झाकून आपल्याला हे मूग आणि तांदूळ एक चार तास भिजत ठेवायचेत. आता आपली चार तास झालेली आहेत. आपले मूग आणि तांदूळ इथं बघूया आपण कसे भिजलेत ते. तर बघू शकता एकदम व्यवस्थित भिजले गेलेत, एकदम फुगले गेलेत, बघू शकता तुम्ही. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला. झाऱ्याच्या मदतीनं मूग आणि तांदळामधलं पाणी निथळवून घ्यायचंय आणि हे मूग आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि हे मूग आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचे. तर इथं आपलं मिश्रण थोडंसं जाडसर झालंय, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय त्याच्यामध्ये आणि आणखीन नंतर वाटून घ्यायचंय. तर इथं व्यवस्थित आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे एकदम बारीक. जेवढं आपण बारीक वाटून घेऊ तेवढे आपले डोसे हे एकदम कुरकुरीत होतात. तर एकदम मस्त असं वाटण आपलं इथं झालेलं आहे. आता हे वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मूग आणि तांदूळ वाटून घ्यायचेत. तर इथं आपले सगळे मूग आणि तांदूळ वाटून झालेले आहेत. आता सगळं मिश्रण हे आपल्याला एकदा फेटून घ्यायचंय. एकाच दिशेने आपल्याला एक तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचंय. आता हे मिश्रण फेटून झालेलं आहे. थोडंसं घट्टसर वाटायला म्हणून आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित एकदा फेटायचं. आणि व्यवस्थित फेटून झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचंय. त्यानंतर एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे ह्याचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आपल्याला.
आणि व्यवस्थित
सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तर आपलं इथं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण याला साईडला ठेवून घेऊया. आता यानंतर आपल्याला स्टफिंगसाठी गाजर किसून घ्यायचंय. इथं गाजर किसून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला बीट किसून घ्यायचंय. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकू शकता. आपलं इथं बीट आणि गाजर सुद्धा किसून झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवूया. आता यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या दोन ते तीन घ्यायच्यात आणि बारीक तुकडे त्याचे कट करून घ्यायचे.
या.
आता यानंतर आपल्याला टोमॅटो चटणी बनवायची.
आता
त्यासाठी इथं पिकलेले दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आणि आपल्याला हे टोमॅटो मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घ्यायचेत अशा पद्धतीनं.
आहेत
तर इथं आपले सगळे टोमॅटो हे कट करून झालेले आहेत. आता यानंतर चटणी बनवण्यासाठी एक कढई ठेवायची आहे गॅसवरती. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि दोन चमचे तेल ओतायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे डाळवे टाकायचे. जर तुम्हाला डाळवे आवडत नसतील तर तुम्ही उडीद डाळ टाकली तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित परतून घ्यायचे डाळवे आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर दोन ते तीन लाल मिरच्या टाकायच्यात आपल्याला वाळलेल्या, एक कढीपत्त्याचं पान, त्यानंतर एक पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्यात आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं हे तेलामध्ये.
आणि हे सगळं
सगळं व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये.
त्यामध्ये
त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला टोमॅटो पटकन शिजला जाईल आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपला टोमॅटो सुद्धा इथं व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण याला थंड होऊ देण्यासाठी ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपलं मिश्रण थंड झालंय. चटणी बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मिक्सरमध्ये एकदम आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं आपली पेस्ट तयार झालेली आहे.
आता
आता या चटणीला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने एकदा ह्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मीठसुद्धा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपली इथं चटणी तयार झालेली आहे. यानंतर आपल्याला तडका देण्यासाठी एक पॅन ठेवायचा आहे, तडका पॅन गॅसवरती. तेल ओतायचं त्यामध्ये एक चमचा. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तडतडली गेली की पाव चमचा जिरं टाकायचं आहे. दोन ते तीन लाल सुख्या मिरच्या टाकायच्यात, एक कढीपत्त्याची काडी टाकायची आपल्याला आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि फोडणी केलेली आपल्याला या चटणीवरती ओतायची. तर आपली इथं चटणी तयार झालेली आहे. एकदम भारी दिसायली, बघताच कावीशी वाटायली. तर आपण साईडला ठेवूया आणि आपलं डोशाचं बॅटर एकदा घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. डोसे बनवण्यासाठी गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. तव्यावरती एक चमचा तेल ओतायचं आहे आपल्याला आणि तेल व्यवस्थित आपल्याला टिश्यू पेपरने क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा पण द्यायचा आहे आणि पाणीसुद्धा टाकलेलं आपल्याला टिश्यू पेपरने क्लीन करून घ्यायचं आहे.
त्याचे
त्यानंतर आपल्याला तव्यावरती डोसे बनवून घ्यायचे. त्यासाठी इथं दोन चमचे मी हे डोशाचं बॅटर ओतलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक समान हलक्या हाताने गोलाकारामध्ये फिरवायचं आहे अशा पद्धतीनं. तर आपल्या इथं डोसा अगदी गोल झालेला आहे आणि आपल्या डोशाचं बॅटर थोडंसं हलकंसं कोरडं वरून झालं की त्यावरती आपल्याला बटर टाकायचे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला बटर पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर किसलेला गाजर आणि बीट हे टाकून घ्यायचे आणि मिरचीचे तुकडे.
आणि
त्यानंतर आपला डोसा हा इथं तयार झालेला आहे. आपल्याला उलटण्याच्या सहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात आणि व्यवस्थित आपला डोसा भाजला गेला.
भा
इथं बघू शकता आपल्याला उलटण्याच्या सहाय्याने आणि आपल्या हाताच्या सहाय्याने व्यवस्थित राऊंड करून घ्यायचा आहे ह्या डोशाचा. तर इथं आपला डोसा हा तयार झालेला आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहे. आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा आपला डोसा एकदम भारी दिसायला.
अशाच पद्धतीने.
आपल्याला दुसरा सुद्धा डोसा बनवून घ्यायचा आहे. एकदम भारी होतात हे डोसे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली ते. एकदम हेल्दीसुद्धा आहेत हे डोसे. तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर इथं आपला दुसरा सुद्धा डोसा तयार झालेला आहे. गाजर, टोमॅटो आणि मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पनीरसुद्धा टाकलं तरी चालेल. तर आपला दुसरा डोसासुद्धा इथं तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.